MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
झेरॉक्स काढायला आहे. SP कडे जायचंय. गाडी आणली का?
नाही माझ्याकडे गाडी.
का, काय झालं?
तुळजापूरमध्ये.
बरं आहे ना यांची गाडी? गाडी आहे ना तुमची? गाडी आहे की नाही? चालेल, SP कडे आता नाही, बालाजी भाऊ पण येते.
नेमका तुमचे उपोषणाला बसला का मागणी आहे नेमका?
नेमका पोलीस प्रशासन जे आहे ते योग्यरित्या कारवाई करत नसून जे आरोपी आहेत त्या आरोपीला वाचवण्यासाठी व त्यांची दहशत माजवण्यासाठी त्यांना सहकार्य पोलीस डिपार्टमेंट करत आहेत. कारण ते आमच्या जमिनीचं प्रकरण चालू आहे, त्या जमिनीच्या प्रकरणावरून त्यांनी आमच्या जमिनीवर कब्जा घालण्यासाठी वरील जे निवेदनवर पोस्टरमध्ये दिलेले आहेत ते माणसं ते गावातील पॉलिटिकल पॉवरचे लोक आहेत व पैशाने व मनुष्यबळाने त्यांची ताकद मोठी असल्यामुळे त्यांनी जबरदस्ती आमच्या जमिनीवर कब्जा घालण्याचा प्रयत्न करतात. त्या प्रयत्न करत असल्यामुळे आम्ही रीतसर मोजणी भरले, पण मोजणी अधिकारी ते मोजणी करून दिले नाहीत, कारण त्या लोकांनी त्या अधिकाऱ्यांना संगनमत करून त्यांच्याबरोबर हात मिळवणी केली व ते मोजणी होऊ दिली नाही. तसेच पोलीस डिपार्टमेंटला पण त्या पोलीस डिपार्टमेंट अधिकाऱ्याबरोबर त्यांनी हात मिळवणी केली व त्यांच्यावर योग्य कारवाई होऊ देत नाही व आमच्यावरच खोटे गुन्हे दाखल करतात आणि खोटे गुन्हे दाखल करून सगळे आमच्याकडे पुरावे असताना पण आमच्या पुराव्याचे जे पोलीस डिपार्टमेंट दाद घेत नाहीत आणि त्यांना सहकार्य करून आमच्यावरच अन्याय करतात. यात SP, DYSP आणि नळदुर्ग पोलीस स्टेशन हे सर्व इन्व्हॉल्व आहेत.
म्हणजे कोणचं पोलीस स्टेशन येतं तुम्हाला?
Naldurg police station.
त्यांचं म्हणणं काय आहे ते नेमकं?
Naldurg police station म्हणतात ते जमीन सोडून द्या त्यांना, तुमची आणि त्यांची डाळ भिजत नाही, जोपर्यंत तुमचे जमीन सोडून देत नाही तोपर्यंत तुमचे भांडणं मिटत नाहीत म्हणतात. मग आम्ही जमीन सोडून द्यावं, आमचे बायका बी सोडून द्यावं, आमचं घरदार सगळं सोडून द्यावं का त्यांना? पोलीस डिपार्टमेंट असं म्हणतं. SPला सांगितलं, SP involve जास्त हे सांगत नाही, त्यांना गोल फिरवते नुसतं, आणि DYSP बी तसंच करते.
आता पुढली भूमिका काय आहे तुमची नेमका?
पुढली भूमिका काय, ह्यांच्यावर चौकशी व्हावी, ह्या आरोपीवरती कारवाई का करत नाहीत पोलीस डिपार्टमेंट याची चौकशी व्हावं आणि जे अधिकारी ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत त्यांच्यावर योग्य कारवाई करावी. जोपर्यंत या अधिकाऱ्यावर कारवाई होत नाहीत आणि आम्ही जे मागणी केल्या ते पुरावे आम्हाला देत नाहीत तोपर्यंत आम्ही उपोषण माघार घेत नाही, जेणेकरून आमचं शेवटला मृत्यू का होऊ इथं. जर आमचं नाही झालं, आम्ही उपोषण निवेदनमध्ये दिलेलं आहे, जर आम्हाला आमची मागण्या नाही पूर्ण केले तर उपोषण नाही आम्हाला सहन झालं तर कलेक्टर ऑफिस समोर आम्ही आत्मदहन करणार आहे.
काय तुमची मागणी आहे नेमका? कशासाठी उपोषणाला बसला?
माझी मागणी, माझ्या 55 गट नंबरमध्ये हे लोक कुणी जेवणे आम्हाला मारहाण करून, माझे लेकरं सुट्टीवर आल्यावर भांडणं करून मारून, मुद्दाम भांडणं करून माझ्या लेकरावाला. आणि हे हमेशा हमेशा आम्हाला 3-4 तास झालं मारायची कोशिश करू लागते. पण आता हे डिपार्टमेंट पोलीस काय चौकशी केली नाही ते आतापर्यंत ताबडतोब अटक करावं. माझी मागणी की आमची रक्षा सरकारने करावं. मी सरकाराला माझे लेकरं रक्षा करायला देशावर आर्मीमध्ये दिले. मग आमच्या तीन चार लेकरं सगळे त्यांची मालकीने घरी यायची. मला हमेशा मारून टाकणार होते. काल 16 तारखेला खलास मारणार होते आणि माझ्या 55 गट नंबरमध्ये माझ्या हिरीवर कब्जा वाटण्यासाठी मला मारायची, माझ्या मालकाची मारायची कोशिश करू लागते. ते आमची थोडी मागणी आहे, त्यांना बंद करायला.
कोण मारतंय तुम्हाला नेमका?
हे नागनाथ नवनाथ पाटील, सत्येश पाटील, परवीन पाटील, हे संतोष धनाजी मुसळे, कल्याण हनुमान जाधव, ज्ञानू हनुमान जाधव, दया सत्येश पाटील, ते मला लई राजू नागनाथ पाटील, बाळू नागनाथ पाटील, हे 14 माणूस, संभाजी शिरपत भोसले, लक्ष्मण नवनाथ हे पाटील आम्हाला लई त्रास करू लागते, लई मारू लागते. 4-5 गाड्या घेऊन येऊ लागते. यांना बंद करा, यांना बंद करा.
इकडे बघा, इकडे इकडे बघ.
माझ्या 55 गट नंबर मध्ये याचं बंद करा, माझ्या एरियावर याचं बंद करा. त्यांचं 51 गट नंबर आहे, माझी 55 मध्ये विहीर आहे. कब्जा होण्यासाठी मारायची कोशिश करू लागते.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.